पगोल्या आहेत इकडे, माझ्याकडे सुद्धा आहेत पगोल्या.
दमलो एकदम आम्ही.
आणि आता आम्ही आता पुढे जाऊन पगोल्या टाकायला सुरुवात करणार आहोत.
तुझ्याकडे
आता किती घ्यायच्या?
11, 12, 13, 14 तुझे 6 आहेत ना?
इथं ठेवल्या आहेत पगोल्या. हा, अशा प्रकारे ही pagoli टाकलेली आहे. आलेला आहे पहिला खेकडा आलेला आहे आपल्याला.
मित्रांनो, भवानी झालेली आहे आपली.
भवानी झाले.
तो
हो हो हो,
तो गेला,
गेला एक रे यार.
मोठाच गेला,
काय होता, फाटलेली?
फाटले
अरे यार,
आई बापे.
pagoli ही. नमस्कार मित्रांनो, आम्ही खलाटीकर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही खाजनात जात आहोत pagoli घेऊन khekdi पकडायला. तर बघूया आज किती khekdi मिळतात आपल्याला. तर मित्रांनो, या खेकड्या आम्ही घेतल्यात. आम्ही विशाल आणि मी जातोय सोबत. बघूया आज किती khekdi मिळतायत. तर मित्रांनो, हा इकडे बघू शकता, हा गाव आहे आमचा.
चल.
आलो चल. मित्रांनो, हे इकडे वरती आपली बोरखत बौद्धवाडी. आणि आता आपण इथे स्टॉपवरती आलो, गावच्या ST stop आहे हा इथे. तर मित्रांनो, आता आपण आलो, आता लगभग पोहोचू खाजनामध्ये. आणि हे आहे इकडं, हे इकडं सर्व हे खाजन आहे. विशाल पुढे जातोय. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता ही पूर्वी इकडे पहिली शेती असायची ही वरती. इकडे आपण आलो तिकडे पाठीमागे सुद्धा आता ती पूर्णपणे ओसाड झाले. हे इकडे आतमध्ये सर्व हे खाजणच आहे आणि आपण आता खाजणाच्या साईडने इकडून बाहेरून चाललो आहे. आपल्याला पुढे जाऊन आतमध्ये जायचं आहे. इथे जायचं काय?
इथनं तिकडे तिकडे जायला दुसरा नंतर तिकडे जाऊया.
हा, इथून तिकडे जाऊया. ठीक आहे. तर मित्रांनो आता आम्ही इथून आतमध्ये जातोय, बघू शकता. चप्पल कुठे ठेवल्यास? तिकडे ठेवल्यास का? चला तर मित्रांनो आता आपण आतमध्ये जाऊया.
आवाजची पिशवी इथेच लागते बाकीची.
एक घे.
ही दे, सुटली असते त्याच्यात.
हा
सुटली.
सुतले आहेत ना, याच्यात टाकतो.
टाकते.
पगोले आहेत इकडे, माझ्याकडे सुद्धा आहेत पगोल्या.
जाऊन येऊ एकदा आम्ही.
आणि आता आम्ही आता पुढे जाऊन पगोल्या टाकायला सुरुवात करणार आहोत.
तुझ्याकडे होता
किती घ्यायच्या?
8, 11, 12, 13, 14.
इथं ठेवल्या आहेत पगोल्या.
तुझ्या 6 आहेत ना?
हा त्या सहा आहेत, हे घ्या. तर मित्रांनो आता आम्ही खाली जातोय, इथे पगोले टाकायला सुरुवात करणार आहोत इथून खालून. विशाल गेलाय पुढे. तर मित्रांनो हे आम्ही आता पगोलीला बांधणार आहोत ते. हे बघा कोंबड्यांच्या आतड्या आहेत,
सुट्टे सुट्टे
सुतल आहेत, पाणी सुद्धा आलाय. बघा, बघू शकता तुम्ही. खालून सुरुवात करायची बंदरावर ना.
अजून टाकूया.
हे बघा अशा प्रकारे हे बांधले जाते.
हे टाकूया, इथे टाकून टाकीतच जाऊया त्याच्यात वापस.
इकडे वरती वरनं टाकीतच जाऊया. बघा मित्रांनो पगोलीला आता आम्ही बांधलेलं आहे. तडी कोंबडीची आतडी आहे,
खाटी नाही ना?
काठी आहे ना लावायला तर.
अशा प्रकारे ही pagoli टाकलेली आहे. एक तिथं वरती एक टाकले, आता इथे एक टाकतोय आणि सुद्धा आला आहे वरती, बघू शकता तुम्ही भरती लागलेली आहे. आम्हाला थोडा लेट झाला यायला. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता ही आपली savitri nadi आहे आणि आम्ही आता savitri nadiche khajanat आलो. इकडे आमच्या गावाजवळच आहे. मित्रांनो ही छोटी दिसते ही ती पारडी आहे, पारडी बोलतो आम्ही तिला. आणि या पारडीमध्ये आता आम्ही पगोल्या टाकतोय. इथे एक टाकलेल्या आहे, 3 पगोल्या झालेत टाकून. आता पुढे बघूया कुठे जागा मिळते. तर मित्रांनो आता आम्ही आणलेल्या टोटल सर्व पगोल्या आम्ही टाकलेल्या आहेत पारडीमध्ये. 2 पारड्या आहेत, एक सावरशेत आणि एक आंबरशेत. तर एक 10-11 पगोल्या इकडे आहेत, 8-9 पगोल्या तिकडे आहेत. तर आता परत आम्ही आता फेरी मारतोय पगोल्या बघायला, खेकडा आलाय की नाही आलाय. तर बघूया, ही आपण टाकलेली पहिली pagoli आहे, बघूया ह्याच्यामध्ये आलाय का खेकडा. नाही. तर बघूया आता खाली जाऊन. पूर्णपणे घाई झाली, पाणी जरा लवकर भरला. 8 वाजता घरातून निघालो आम्ही, 7:30 पर्यंत निघालो असतो तर एकदम व्यवस्थितपणे पाणी आम्हाला भेटला असता. आलेला आहे पहिला खेकडा आलेला आहे आपल्याला,
मित्रांनो भवानी झालेली आहे आपली,
भवानी झाले. चला बघूया, आता सुरुवात तर झाली. हे बघा,
फिमेल व्हर्जन आहे.
फिमेल आहे, हे बघा मादी आहे.
तर आपण मित्रांनो लॉक करून घेतलेला आहे खेकडा, जेणेकरून तो आपल्या चावू नये. पाहू शकता तुम्ही.
खेकडा खेचताना दिसतो रस्सी, त्याच्यामुळे समजतं की खेकडा आलाय की नाही आलाय. आणि ह्याच्यामध्ये आलाय खेकडा.
हा बघा, हा सुद्धा आलाय. हा मिळाला आपल्याला खेकडा दुसरा. चला सुरुवात झाली चांगली. मित्रांनो बघू शकता इथे सुद्धा खेकडा आलेला आहे. हो हो हो,
तो नाही, अरे तो गेला,
गेला एक रे यार.
मोठाच गेला,
काय होता, फाटलेली?
फाटले.
अरे यार,
हा काय
अरे बाप रे, मोठावालाच गेला ना.
चिंगू लागेल तो.
बघ एकदम दोन आलेली, परंतु pagoli थोडी फाटली होती खालून, जाला थोडा फाटलेला पगोलीचा. हा बघा इथे, त्याच्यामुळे तो एक मोठावाला खेकडा होता तोच गेला. ठीक आहे, तो येईल परत. अरे आहे तरी पण मीडियम साईजचा आहे या साईज. तर मित्रांनो आता आपण सावर शेताच्या पारडीतून बाहेर आलो आहे आणि आता आपल्याला तिकडे जायचं आहे हंबर शेताच्या पारडीवरती. इथे आपल्याला पहिल्या फेरीत 4 khekdi मिळालीत, 5 मिळाली असती पण तो एक गेला. हंबर शेत. ते पहिल्या इकडे शेती असायची पुरे, आता कोण करत नाही, सर्व वसाड आहे, गवत वगैरे झालं आता इकडे. चला तर मित्रांनो आता आपण आंबा शेतामध्ये आतमध्ये आलो, आंबा शेताच्या पारडीला आलो. पण इथे सुद्धा आलाय खेकडा, आलेला आहे खेकडा मिळाला आपल्याला. आहे थोडा मोठा आहे ना.
हम्म.
हो आला आला, एकच साईज आहे वाटतं या समयाला,
मीडियम साईज एकदम. एकच साईज आहे तिची काय.
एकच साईज आहे रे खरोखर.
आणि आता परत आम्ही आंबर शेतावरून सावर शेतावरती जातोय. बघूया परत ह्या फेरीला. ही आता जातो ती दुसरी फेरी आहे. पहिल्या फेरीत 8 खेकडे आले आहेत, आता दुसऱ्या फेरीत किती येत आहेत ते बघूया. ही आपली पहिल्या फेरीचे खेकडे आहेत. मोठी साईज अजून मिळाली नाही, मीडियम साईजच आहे.
भारी आहे बापरे, वाकडी तिरकी गेली.
pagoli ही आहे रे, वाकडी आहे एकदम.
मित्रांनो पाहू शकता तुम्ही, डांगे आलेला आहे मीडियम साईजचा.
तर मित्रांनो आता बसलोय, नाश्ता करतोय.
चकली करंजी शंकरपाले खातोय.
अर्धा नाश्ता संपलाय, त्यानंतर तुम्हाला दाखवतो मी. तर आता बघूया पुढं किती. आता दुसऱ्या फेरीमध्ये तर एकच खेकडा भेटला, 20 पगोल्यातनी एक खेकडा, काय बोलणार.
इज्जत जशा भाजीपाला झालेला आहे.
<laughs>
पहिले मला दाखवली त्याने 7-8 किरवी आली, रूप वाढलेत आमचा.
पहिल्या फेरीमध्ये थोडासा वाटलं होतं आता पुढे भेटतील खेकडी, पण काय नंतर काय बहुतेक खेकड्याने पण नाकात कापसाची बोले भरलेली.
ऐन टायमाला गाण गेली त्याने.
चला बघूया, इथे एक आपली pagoli आहे
मित्रांनो कमालीची गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता पाणी पण ओटी भरती चालू आहे.
आणि पाणी पण व्यवस्थित भरत नाही आहे. आपल्या savitri nadicha व्ह्यू आहे, खूप मस्त वाटतं इथून आणि एकदम शांत आहे. कोण सुद्धा इकडे नाही अजिबात, पक्ष्यांचा सुद्धा आवाज येत नाही, एवढा शांत आहे. तर मित्रांनो या तुम्ही पण दिवाळीचा नाश्ता करायला. दिवाळीचा फराळ आणलेला नाश्त्याला थोडासा, आणि आता थोडा थोडा टाइम बसूया आणि वरती जाऊया.
बोला.
बुडाली ती पगोली सुद्धा बुडाली. तर मित्रांनो आता इथे आपल्याला एक चांगला मोठा खेकडा मिळाला आहे, बघू शकता. हे बघा, हे बघा, एकदम मोठी क्वालिटी.
मित्रांनो साईज बघू शकता तुम्ही.
बघा खूप मोठा खेकडा आहे, एकदम लाल आंगडे आहेत. हे बघा विशाल सुद्धा घेऊन आला तिकडून खेकडा.
चौथ बरं आहे.
बस. तर मित्रांनो हे बघा ही चौथ्या फेरीची khekdi, 2, हा एक आणि हा एक, 2, 2 khekdi. असा वैताग आलाय काय सांगू तुम्हाला. एकदम हौशीने आलेलो 20 पगोल्या घेऊन हातात, परंतु आता जाम वैताग आलाय. 4 फेऱ्या झाल्या, पहिल्या फेरीत 8 khekdi, त्या वाटलं आता येतील 20-25 khekdi तरी येतील, पण नंतर परत एक खेकडा, तिसऱ्या फेरीला 2, एक पण नाही ना, तिसऱ्या फेरीला एक पण नाही, चौथ्या फेरीला आता 2 आले आहेत. त्यामुळे जाम वैताग आलेला आहे.
दोन आले.
चला बघूया आता अजून 1-2 फेऱ्या बघूया आणि गप घरचा रस्ता गाठूया. आला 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 एक आता मिळाला आहे. हाताखाली यायचा यायसारखा आहे ना, बस हाय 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 दाताखाली येईल. तर मित्रांनो आता सुद्धा ही वरती येतात की काय. तर मित्रांनो आता सुद्धा ही 2 khekdi आम्हाला मिळाली आहेत. तर khekdi आज का मिळत नव्हती याचं कारण आता आम्हाला समजलं आहे. ॲक्च्युली आज खेकड्यांचा मोर्चा होता
संपायला गेलेली khekdi.
तिकडे हरिहरेश्वर साईडला, तर आज सर्व झेंडे वगैरे घेऊन आज सर्व तिकडे गेलेत ती लोक. आणि ही जी मिळालेत ती बहुतेक
विरोधी पक्षातली होती ती.
किंवा गाडी वगैरे चुकली असेल त्यांची, त्याच्यामुळं ती मिळाली आम्हाला. तर बरं झालं त्यांची गाडी चुकली, नाही तर ती पण भेटली नसती. ठीक आहे बघूया, ती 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 पण आणायची नाही. ती आमची पहिली pagoli आहे, अजून ती तशीच आहे, तिला एक खेकडा तिच्यात आलेला नाही अजून.
तर आम्ही तिला हलवलेली नाही.
<laughs> ती अजून तिला आम्ही हलवलेली सुद्धा नाही आहे, तशीच आहे ती.
ठीक आहे, बघूया आता तरी येतंय काय. <laughs> काय नाही, काय नाही, आता पण काय नाही. शेवटी तिला आता उचलतोय आणि बाहेर नेतोय. पाण्याला सुद्धा ओटी लागली आता. पाणी हे बघा इकडे पुरा सुद्धा खाली झालाय पाणी, ओटी लागलेली आता. हे बघा पाणी खाली जातोय हळूहळू. ठीक आहे, बघूया आता बाहेर अजून तिकडे 3 पगोले आहेत, तिकडे अजून 3 पगोले आहेत, ते काढायचे आहेत बाहेर आणि नंतर मग तिथून घरी.
तर मित्रांनो, या समयाला पाणी व्यवस्थित भरत नव्हता, त्यामुळे खेकडीसुद्धा ह्या समयाला कमीच होते. पण ठीक आहे, आपल्याला बऱ्यापैकी khekdi मिळालेली आहेत.
अभी नहीं भाई, अभी नहीं,
<laughs>
अभी खत्म.
तर मित्रांनो ही सर्व गँग सकाळपासून आपल्याबरोबर होती. 1 2 3 4 5 6 6, तो तिकडे एक 7, 7 जण होती.
झालं ना.
तर मित्रांनो आता आम्ही खाजनातून बाहेर आलो आहे आणि आता घरी निघतो आहे. सकाळी 7:45 8 वाजता आलेलो आणि आत्ता जवळजवळ 1:30 वाजला आहे आणि खूप टाईम झाला आलेल्याला. आतमध्ये खूप टाईम झाला आणि खेकडीसुद्धा थोडीफार मिळाली आहेत, अगदी नाही असं नाही आहे, थोडीफार मिळाली आहेत khekdi. आणि आता आम्ही निघतोय घरी जायला. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.